ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर तालुका हा एम एम आर डी एमध्ये समाविष्ट करावा व भावली प्रादेशिक नळपाणी पुरवठा योजनेसाठी टॅम्पिंग न करता गुरुत्वाकर्षणद्वारे पाणीपुरवठा करण्यात यावा, यासाठी आज माजी आमदार पांडुरंग बरोरा साहिब यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मंत्रालय येथे भेट घेऊन निवेदन दिले. शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद अल्याणी शाळेतील विद्यार्थी यांनी दीडशेपैकी एकशे अडतीस गुण मिळवत ओपन कोट्यामधून राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये आपली निवड केली पक्की. राष्ट्रीय मिलिटरी स्कूलमध्ये निवड झाल्यानंतर आईवडील चंद्रकांत पाटील सर व स्मिता पाटील यांचे होत आहे कौतुक. शहापुरात आज स्व विठ्ठलदादा खाडे ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित शहापूर या पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा संपन्न. शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, किशोर कुडव, सदाशिव खाडे यासह शहापूर तालुक्यातील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. विद्याताई वेखंडे व अपर्णाताई खाडे यांनी पतसंस्थेच्या वतीने मानले उपस्थित पाहुण्यांचे आभार. किन्हवली येथील प्रसिद्ध अशा विद्याप्रसारक मंडळ किन्हवली संचलित शाह चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किन्हवली, केंद्र क्रमांक तेराशे बेचाळीस येथे एच एस सी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीससाठी प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी एक प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे स्वागत विद्यालयाचे केंद्र संचालक व मुख्याध्यापक वेखंडे सर यांच्या शुभ हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. या प्रसंगी केंद्र संचालक वेखंडे सर यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात आत्मविश्वासाने परीक्षा देण्यासाठी मार्गदर्शनपर सूचना देऊन शुभेच्छा दिल्या. शहापूर तालुक्यातील डोलखांब परिसरातील जिल्हा परिषद शाळा रांजणे कांबे, केंद्र गुंडे येथे शाळा इमारतीचे नूतनीकरण तसेच माजी विद्यार्थी आणि पालकांचा सत्कार समारंभ सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र विशे व सहशिक्षक शिरीष वेखंडे यांनी ग्रामस्थ, पालकवर्ग, महिला आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने केले. शहापुरात कुणबी महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या कालावधीत अनेक मान्यवरांनी या महोत्सवाला भेट दिली. कुणबी उत्सव समिती अध्यक्ष किरण सोंकडे व सहकारी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था व हार्दिक फाउंडेशन आयोजित कर्तृत्वान महिलांचा सन्मान संपन्न. यावेळी अशोक सराफ यांची मुलगी तथा प्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव यांची प्रमुख उपस्थिती. या कर्तृत्वान महिलांच्या सन्मान सोहळ्यात निलेश सांबरे यांनी केले मार्गदर्शन. नगरसेवक हरेश पष्टे यांनी केले होते या कार्यक्रमाचे भव्य आयोजन.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे ग्रामीण जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांचा राजीनामा. शहापूरच्या राजकीय क्षेत्रात खळबळ. त्यांच्या या राजीनाम्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सुरक्षित इंटरनेट दिवस जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात साजरा करण्यात आला. यावेळी तांत्रिक प्रगतीसोबतच सुरक्षिततेचे भान ठेवणे ही काळाची गरज बनली आहे, असे प्रतिपादन निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी आज सुरक्षित इंटरनेट दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात केले. जीवनदीप शैक्षणिक संस्था संचलित कला, विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय, खर्डी, दळखण येथे मंगळवारी इयत्ता बारावीची परीक्षेस सुरुवात झाली. या परीक्षा केंद्रावर पाचशे तीस विद्यार्थी परीक्षेसाठी बसले आहेत. बोर्ड परीक्षा तणावमुक्त व भयमुक्त निकोप वातावरणात पार पडण्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. डॉक्टर कैलास कळकटे यांनी विद्यार्थ्यांना सदिच्छा देऊन विधायक दृष्टिकोनातून पेपरला सामोरे जा व यशाला गवसणी घाला असा अनमोल संदेश दिला.
ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.